नमस्ते सर्वांना. आपल्या दोन्ही बाई सकाळी सकाळी कशा जेवायला बसल्यात बघा. अगं जेवायला तर बोलवा. जसं काय सगळे यूट्यूबवाले व्हिडिओ बघणारे जेवायला येणारे तुमच्यासोबत.
जेवायला.
हे बघा, भेळ खातात ते, भेंडीची भाजी, लोणचं,
जेवायला या, जेवायला या. लोणचं, भेळ, भेंडी, आमटी.
हा लोणचं, भेळ, भेंडी. मी आता अचानक आले तर यांचं दोघींचं असं जेवण चाललं होतं. आणि जेवायला डायनिंग टेबल सुद्धा आहे बरं का. नाही तर म्हणा या डायनिंग टेबलवर का जेवत नाही, अशा का जेवतात ते. पण यांना डायनिंग टेबलवर जेवायला आवडत नाही. खाली भाजी आणि पोळ्या ठेवल्यात, पाणी ठेवलंय त्यांना आणि चाललंय मस्तपैकी जेवायचं काम दोघींचं बघा. म्हटलं चला ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला पण दाखवू. बघितलं ना आमच्या दोन्ही बाईंचं कसं जेवण चाललं होतं. आणि सकाळचे वाजलेत सव्वा अकरा, त्यांचा हा जेवणाचा टाईम असतो. Bye bye.